हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज ज्याची वाट बघत होतो ते झालं. म्हणजे आपण कशाची वाट बघत होतो हे तर तुम्हाला समजलंच असेल. आपण वाट बघत होतो निसर्ग राजाची. तर व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजची घाई आणि गडबड आपली तर रोजचीच आहे, पण आज सकाळ सकाळ उठून दूध ठेवलं आहे तापायला नेमकं गॅसवर ना, तर ते उतू जायची भीती वाटते. तर आजचं वातावरण बघा, ऊन तर पडले पण रात्री खूप पाऊस झाला. इतका पाऊस झाला ना तर वावरात पूर्ण पाणी असं साचून राहिलं होतं बऱ्याच वेळ. तर आता जमिनीला शोक असल्यामुळं पाण्याने घेतलं, हे जमिनीने घेतलं पाणी शोषून. तर बघा अजून वावरात पाणी आहे आणि अजून पण असं नाही का आभाळ असं भरल्यासारखं वाटतंय. सगळीकडं असं नाही का गार गार शांत मस्त वातावरण झालं. तर छान वाटतंय असं वातावरण. पाऊस पडल्यावर इतकं म्हणजे गरम होत होतं का एवढी उष्णता होती, तर उष्णतेवरच विलाज नाही असं झालं होतं एवढं. पण आता पाऊस पडलाय ना तर इतकं असं गार थंड वातावरण झाले. तर आभाळ पण पहा कसं भरून आले, आभाळ भरून आले आज. तर मग चला आवरून घ्यावं लागेल. काय चाललंय काय माहिती तिकडं. तर आज आपण लावणार आहे कपाशी. दूध थोडंसं उकळून घेतलंय, आता बाहेर चुलीवर ठेवावं लागेल. तर कपाशीचं बियाणं कुणी कोणतं आणलंय तर सांगा. आपण कुठं ठेवलं गड्या ते? तर तीन बॅगी आणलेल्या आहेत. ही कपाशी आपण लावणार आहे. ही कपाशी कारण हेच कमून आणलं, मागच्या वर्षी पण हेच होतं, तर हेच कमून आणलं. हे बघा, मागच्या वर्षी आणि भरपूर खूप छान रिझल्ट दिला, वजनाला पण चांगले आहे. आणि म्हणजे ज्या मागच्या वर्षी होत्या ना त्याच बॅग आणलेल्या आहेत आपण यावेळेस बी पिशव्या. हे बघा, मागच्या वर्षीच्या पिशव्या आणलेल्या आहेत, तर तीन पिशव्या आणलेल्या आहेत. आज एवढी कपाशी लावायची आपल्याला, पण असं काही नाही एवढी झालीच पाहिजे, आज नाही झाली तर उद्या होईल, पण लावायची. तर चला मग आवरते ते पटापटा थोडंसं आणि तुम्हाला वावरात गेल्यावर दाखवते. वावरात सरी पाडून ठेवली आहे, पण आता काय माहिती कपाशी लावायच्या आधी निंदावाच लागत काय काय नाही, कारण सरी पाडल्यामुळं तर गवत भरपूर झालं आहे तिच्यात, म्हणजे होणार आहे, झालं नाही तसं दिसत होतं थोडं थोडं, पण काय माहिती आता काय होतंय. कपाशी लावावं लागते का खुरपावं लागते आधी. तर चला मग तोपर्यंत तर या जेवण करायला सकाळचे नऊ वाजलेत, आपला पहिला नाश्ता करून घ्यावा. रानात गेल्यावर मग जेवायला टाईम नाही भेटायचा. शेतकरी राजा आहे, शेतकरी राजा आहे, लोक त्यातच ठेवतात, पण शेतकरी राजा व्हायला जेव्हा स्वतः करावं लागतं तेव्हाच कळतं. आज तरी पण उशीर झाला आवरायला. लोक सकाळीच वावरात येतात, आठ वाजताच वावरात गेले. चला मग जेवण करते. आमच्या मनीला पण भूक लागली सकाळ सकाळ, मनीचं जेवण चाललंय. झालं जेवण, चलो ड्युटी. पिशा कारपण आता गाडीवर जाते, जेवण नाही नेत, म्हणजे दुपारी जेवायला यायला सोपं जाईल. गाडीवर जाऊन गाडीवर पटकन जेवायला मागे येते. चला गाडीवर जाऊ मग काय. इथं माही नाही.
गाडी डोक्यात आहे, पण इथून मला गाडी नाही येईल का. रस्ता हाय वाळल्याला. चला मग जाऊ गाडीवरच. ऊन पडर पै पै जेवायला लय जीवावर येतं, म्हणून गाडीवर चालले आता. बघा वावरात कसं वल्ल वल्ल आहे. आता कशी कपाशी लावायची, पण लावायला तर सुरुवात करावंच लागणार आहे, कारण एकटीला लावायची आणि लय लोड येणार आहे. ते बी तीन बॅग आहे, मग एकटी कधी लावणार आहे, त्याच्यापेक्षा करायची सुरुवात हळूहळू. वल्ल वल्ल वाटतंय, लय चिखल आहे लय रानात अजून, पण बसून उपयोग नाही, कधीतरी लावायचीच आहे. हो या कपाश लावू लागायला.
मला तर लय लावता येते बाई कपाशी, आम्ही कधी खाली वापरणार.
लावता येत नाही, सिटीतून आल्या काय?
अगं म्हणजे नाही जमत मला.
असं होय.
मग काय लावायला काय मला नोकरी आहे का? काय करते त्रास होतो मरणाचा.
तुमची लावली का? कवा लावायची?
आमचं अजून नियोजनच नाही. दादा पाऊस झाला झाला तर डायरेक्ट सरी पाडायची आम्हाला उसाला.
असं होय, बरं आहे.
कमी झाला तरच लावायची. पाणी वाढायचा अंदाज दिसला की लगेच सरी पाडायची, मग नाही हे करायचं.
हां
तिथं लय लवकर उरकून आली मग.
उरकलं मग आले.
अजून कोण आहे लावायला?
कोण नाही, मीच लावणार आहे.
आणि प्रतिभा
प्रतिभा लावायची घरची. आज सगळे जे ते जास्तीच लावायला गडबडणार आहेत, आणि कायला आपण कोणाची वाट बघायची.
मग काय आता सगळ्यांची.
हां
मला ती माहिती खाली वाकून नाही जमत.
केली कपाशी लावायला सुरुवात. दोन सऱ्या, एक सरी गेले घेऊन आणि एक घेऊन आले ह्याकडीच त्या कडीला. बापरे, घाम घामच झालाय, नको नको झाले.
एवढं वावर लावून खाली लावायचंय. शेजारी आलेत लावायला बघा, दिसत नाही काय माहिती, लांब आहेत ते. त्या पोल कशी आहेत त्या, आता ते दिसल्या त्या लावते त्यांच्या वावरात, आपण लावायचे आपल्या वावरात. आज सगळ्याची धावपळच राहणार आहे. पाणी पिते, तहान लागली. चला मग लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर घेते कपाशी लावून. बाय.